हाय, हॅलो, नमस्कार. मी मिनल स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि हो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. तर आज सकाळी लवकर उठलेली होती सात वाजता. तर डोळे माझे खूप सुजलेले होते, कारण रात्रीसुद्धा आम्ही गणपती बा गणपती बघायला गेलेलो होतो. तर रात्री आम्हाला दोन तीन वाजले झोपायला. त्यानंतर मग सकाळी लवकर उठून परत गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं होतं. आज विसर्जन होतं गणपतीचं आणि घरामध्ये सगळं नैवेद्य पाणी, गणपतीला छान असं मोदक बनवायचे होते, नैवेद्य बनवायचा होता. सगळं सकाळी सकाळी आंघोळ करून बनवायला घेतलं. आजी आणि मी दोघी जणी मिळून स्वयंपाकाची तयारी करत होतो. त्याचबरोबर आज सत्यनारायणसुद्धा करायचं होतं. तर दरवर्षी मी सत्यनारायणची पूजा घालत असते, पण यावेळी काही ब्राह्मण वगैरे काही भेटला नाही, त्यामुळे मग सत्यनारायण हे घरच्या घरीच केलं आणि सत्यनारायणाची सगळं पूजा व्यवस्थित केली. तर तीसुद्धा तयारी करायची होती, त्यासाठी लागणारं सामानसुद्धा आणायचं होतं, साहित्य जे लागणार होतं पूजेसाठी ते सगळं घेऊन यायचं होतं. तर बाहेर खूप जोरदार पाऊस चालू होता. त्याचबरोबर सकाळी सकाळी उठून जी स्वयंपाकाची तयारी होती ती करायची होती. एकीकडे गणपती बाप्पा आता निघाले होते, तर त्यांच्या विसर्जनाची सुद्धा तयारी करायची होती. तर खूप म्हणजे घरामध्ये सात जे दहा बारा दिवस होते ना, खूप म्हणजे खूप आनंदाचे होते आणि घरामध्ये खूप भरभराट आणि खूप छान वाटत होतं. घरामध्ये असं एकूण घरामध्ये आपले बाप्पा आलेले होते आणि घर अगदी भरून भरून गेलेलं होतं आणि छान वाटत होतं घरामध्ये. उठल्या उठल्या घरामध्ये बाप्पाचं दर्शन आणि दिवसभर बाप्पाची बाप्पा जे आपल्या घरामध्ये दहा बारा दिवस विराजमान असतात, ते घरामध्ये असल्यावर आपलं घर एकदम भरभराट आणि खूप म्हणजे आनंदाचं वाटतं. घरामध्ये रोज रोज काहीतरी नवीन म्हणजे छान असं फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटत असतं. घरामध्ये एक वेगळीच वाईब्स वाटत असते. घरामध्ये रोज गणपती बाप्पाची सकाळ संध्याकाळ आरती, त्याचबरोबर छान छान मोदक प्रसाद आणि संध्याकाळी झाली की गणपती बघायला जायचं हे उत्सुकता असते. पण कसं आहे ना, आता दहा बारा दिवस गेले, आता गणपती बाप्पा जाणार, त्यामुळे मग थोडंसं खूप मनामध्ये खूप वेगळीच बेचैनीसुद्धा होत होती. आणि घरामध्ये आता परत एकदा घर सुनं सुनं होणार, घरातली जी जागा गणपती बाप्पाची जागा आहेत, जे डेकोरेशन आहे ते परत एकदा रिकामं होणार, पुढच्या वर्षाची वाट पाहत राहावी लागणार. कारण दरवर्षी बाप्पा येणार म्हणून आपण नवीन नवीन डेकोरेशन सजावट करतो, घर आवरतो. पण कसं आहे ना, काहीतरी फिलिंग्स असते जी बाप्पासोबत आपली, जी काही आपण इतरांसोबत शेअर करू शकत नाही, आपल्या मनामध्ये जे चालू असतं ना ते आपण इतरांना सांगू शकत नाही. तर असंच माझं काहीतरी होतं. मला गणपती बाप्पाचं जे काही विसर्जन होतं ना, तर ते व्यवस्थित सगळं करायचं होतं. मला सत्यनारायणसुद्धा करायचं होतं. त्यानंतर मला गणपतीचं सगळं म्हणजे गणपतीची जी फेवरेट भाजी आहे याची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत पहिल्या दिवशी शेअर केलेली होती.
तर एका ताईंची कमेंट होती किती या भाज्या किती असतात, तर कोणी कोणी एकवीस भाज्या घेतात, कोणी कोणी सोळा, कोणी कोणी अकरा अशा प्रकारच्या भाज्या असतात. तर ही आमच्या नाशिकमध्ये तरी सगळीकडे प्रसिद्ध आहे. गणपतीच्या दिवशी गणपती आले की ही भाजी आमच्याकडे मिळतेच मिळते आणि पितरपाठात देखील आता हीच भाजी बनवतात, कारण ब बऱ्याच बायकांना जॉब वगैरे असतो, त्यामुळे सेपरेट एक एक भाजी बनवणं शक्य होत नाही. त्यामुळे मग अशी मिक्स भाजी पितरपाठातसुद्धा भेटतात आणि देवाला आणि पितरपाठातसुद्धा याचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर बघा छान स्वयंपाकाला लागली. सकाळी सकाळी उठून कसं आहे ना, मला खूप कामं होती, त्यामुळे ना घरामध्ये बाकी सगळे झोपलेले होते. तर म्हटलं सकाळी उठून निवांत पटकन एक तासामध्ये सगळा स्वयंपाक बनवला. वरण भात बनवला, फोडणीचं वरण भात, त्यानंतर बटाट्याची भाजी, मोद आपल्या गणपतीची फेवरेट भाजी मिक्स भाजी, त्यानंतर मोदक बनवले, एकवीस मोदक बनवले, खव्याचेच बनवले मी. त्यानंतर मग जे काही पूजेसाठी लागणारं सामान होतं ते आणायला जायचं होतं. बरेच सामान माझ्या मम्मीने आणूनच दिलं होतं काल. पूजेला लागणारं साहित्य म्हणजे गणपतीची भाजी, त्यानंतर दुर्वा, त्यानंतर पाच फळं, त्यानंतर मग हे जे लागले सत्यनारायणचे के क पानं जे लागणार होते पूजेसाठी ते, असं सगळं मला मम्मीने आणून दिलेलं होतं. तर बरेच काही छोट्या छोट्या मोठ्या गोष्टी होत्या ज्या सत्यनारायण पूजेसाठी मांडायच्या होत्या. तर घरच्या घरीच पूजा केली पण अगदी व्यवस्थित आणि ब्राह्मण जसे पूजा करतात त्याच पद्धतीने अशी ही पूजा करून घेतली. तर छान अशी ऑनलाईन देखील तुम्ही पूजा करू शकता. तर ब्राह्मण देखील आम्हाला यावर्षी भेटलाच नाही, सगळे ब्राह्मण ब्राह्मणांची पूजा सगळीकडे फिक्स होती, त्यामुळे तर स सत्यनारायणाला खाडा नको म्हणून मी घरच्या घरीच पूजा वगैरे मांडून छान असे सत्यनारायण करून घेतलं. तर वरण भात आता बनवायचं होतं. तर कसं आहे ना, मिस्टरांना गणपतीची जी मिक्स भाजी असते ना, तर ती इतकी म्हणजे त्यांना म्हणजे फेवरेट नाही आहेत, म्हणजे आहे आवडते, तर त्यांना मी सेपरेटली अशी बटाट्याची एक भाजी बनवली. बटाट्याची छान अशी हिरवी मिरची लसूण वाटून छान अशी कोरडी भाजी बनवून घेतली. वरणसुद्धा असं फोडणीचं बनवलं, खूप छान लागतं असं. आणि कसं आहे ना, मोदकसुद्धा बनवायचे होते. प्रसादासाठी शिरा बनवायचा होता, तर सव्वा पावशेराचा शिरा बनवत असते दरवर्षी. तर पूजेला बसलेली होती, पूजा एकीकडे एक तासाभर चालू होती, तोपर्यंत आजीला म्हटलं तू नैवेद्य बनवून घे, प्रसादाचा शिरा बनवून घे. तर आजीने आणि बहिणीने मिळून छान असा प्रसादाचा सव्वा पावशेराचा शिरा असा बनवून घेतला आणि त्याच्या अगोदर माझा हा सगळा स्वयंपाक रेडी करून घेतला. कसं आहे ना, आपण सगळा स्वयंपाक जर एकदा रेडी करून घेतला ना, तर मग नंतरून गणपती बाप्पाला छान असं नैवेद्य, आरती आणि विसर्जनासाठी आपण म्हणजे टाईम देऊ शकतो. तर सकाळी उठून सगळ्यात आधी ना हाच काम करायला घेतले. तर आता बघा एकीकडे छान माझं जे काही फोडणी देण्याचं भाजीचं जे काही काम होतं ते करून घेत होते. एकीकडे आता मोदक बनवायचे होते, तर आजी एकीकडे मैद्याच्या लाटी बनवून घेत होती. तर मैद्याचे सारण जे होतं ते मी एकीकडे बनवणार होते आणि एकीकडे छान असे आजी लाटी करून ठेवत होते. म्हणजे कसं आहे ना, व्यवस्थित पटपट झटपट एकीकडे एका वेळेस दोन दोन कामं आटोपत होती. आणि कसं आहे ना, सगळं मला मॅनेज करता येतं, पण मग थोडंफार आजी मला हेल्प करत होती. तर तिला म्हटलं तू खाली बसूनच कर, म्हणजे कसं आहे ना, एकीकडे तू छान बसून लाटू पण शकते आणि मी माझ्याकडे एकीकडे काही काम उभं राहून जे काम होतं ते करून घेते.
तर मोदक बनवण्यासाठी ना मी इथे खवा वापरलेला आहे. तर खवा खवा छान असा परतून परतून घ्यायचा तव्यावरती किंवा कढईत कशातही छान परतून परतून छान असा पातळ झाला की त्यामध्ये साखर घालायची. साखर घातली की छान विरघळून द्यायची, पूर्ण असा पातळ करून घ्यायचा आणि मग त्यामध्ये खोबऱ्याचा किस, जो खोबऱ्याचा किस म्हणा किंवा वाटण केलेलं असेल खोबरं वाटलेलं त्यामध्ये घालायचं आणि छान असं परतून परतून ए एकत्र करायचं. तर त्यानंतर बघा हे मैद्याचे मैद्याचे बनवणार आहे मोदक. थोडे मी गव्हाचं पीठसुद्धा मिक्स केलेलं आहे आणि छान असं त्यामध्ये सारण भरून मोदकाचा शेप देऊन असं मोदक छान तळून घेणार होते. तर कसं ना तेलामध्ये फ्राय करताना थोडं मी लांबच राहते, कारण तेला तेल खूप उडत असतं, कधी उडेल किंवा कधी म्हणजे तेलाची मला खूप भीती वाटते, त्यामुळे मग तेलापासून थोडंसं मी लांबच राहते. आणि छान अशी म्हणजे मोदक वगैरे छान असे बनवून घेतले. एकवीस मोदक छान बनवून झालेले होते. इकडे छान अशी गणपती बाप्पाच्या आरतीची तयारी चालू होती. स्वयंपाक वगैरे झाला, सत्यनारायण पूजासुद्धा झाली. छान मस्त सत्यनारायणची पूजा व्यवस्थित झाली आणि त्यानंतर छान प्रसादाचा शिरा झाला. त्यानंतर सत्यनारायणची आरती करून घेतली. त्यानंतर परत एकदा गणपती बाप्पाची आरती, परत त्यानंतर देवीची आरती आणि महादेवाची आरती, अशा तीन आरती मी रोज घेत असते. तर छान वाटतं घरामध्ये अगदी प्रसन्नमय वातावरण झालेलं होतं आणि देवाला छान नैवेद्य दाखवून घेतला. जे काही नैवेद्याचं ताट होतं ते भरून देवापुढे ठेवलं. मोदकाचं ताट आणि प्रसाद शिरा असं सर्व देवाला छान नैवेद्य दाखवून घेतला. आणि हो, घरामध्ये असं धूप वगैरे लावलं तर खूप छान वाटतं. तर खूप वाईट वाटत होतं मनामधनं की आता घर परत एकदा सुनं होणार आहे आणि डेकोरेशन आता बघा सा जे दहा बारा दिवस असतात गणपतीचे, छान असं आपण डेकोरेशन करतो. घरामध्ये लाईटिंग वगैरे किंवा घरामध्ये असं छान सकाळ संध्याकाळ आरती, घरामध्ये खूप छान प्रसन्न वाटतं. आणि अशा वेळी आता जेव्हा दहा दिवस आपल्याला सवय झालेली असते बाप्पाची, आणि माझी अशी सवय होती ना की काम करता करता देखील मी काम गणपती बाप्पाला बघायला यायची की असं म्हणजे छान त्यांच्याकडे बघावं असंच वाटायचं. सारखं मी त्यांच्याकडे लक्ष ठेवून होते. शिवांशलासुद्धा सारखं सांगायची की जवळपास जाऊ नको, म्हणजे सायकल वगैरे खेळताना लक्ष दे बाप्पाकडे. तर त्यालासुद्धा खूप वाईट वाटत होतं आणि त्यालासुद्धा जाताना खूप रडू देखील येत होतं. पण मग काय करणार आहे की आपल्याला पुढच्या वर्षी बाप्पाला येण्यासाठी आपल्याला बाप्पाला आपण पुढच्या वर्षी येण्यासाठी आपण बाप्पाचं हे विसर्जन किंवा आता गणपती बाप्पालासुद्धा आता म्हणजे त्यांच्या त्यां म्हणजे गणपती बाप्पालासुद्धा जाण्याची तयारी झालेली होती. आणि दहा बारा जे दिवस आपल्या घरी येतात ना, जे काही आपल्या घरामध्ये सुख समृद्धी जे घेऊन येतात, आनंद घेऊन येतात, घरामध्ये जे काही आपल्या घरामध्ये जे काही वाईट म्हणजे वाईट काळ असतो ते सगळं आपल्या घरातून जाताना ते सगळं आपलं दुःख वगैरे संग घेऊन जातं, आपल्या घरामध्ये सगळं पॉझिटिव्ह आणि आनंद असं सोडून जातात. तर खूप छान वाटतं ना. आणि बघा आता गणपतीचं विसर्जन करण्या अगोदर दहा दिवस जे गणपती बसलेले असतात त्यांना छान असं पाटावरून थोडंसं हलवायचं आणि त्यानंतर जे काही हळदी कुंकू असतं असं आपल्या वॉलवरती पाठीमागे भिंतीवरती हळदी आणि कुंकू लावायचं. तर रिद्धी आणि सिद्धी असं म्हणतात त्यामुळे. आणि जाताना एकदा घरामध्ये आपल्या पूर्ण गणपती बाप्पाला आपल्या घरामध्ये पूर्ण फिरवायचं, आपलं घर देखील आपलं दाखवायचं, असं छान असे हे चालू होतं आमचं एकीकडे. छान मस्त इथं आता गणपती बाप्पाची आरती झाली, नैवेद्य वगैरे झाला आणि आता जेवायला बसायचं होतं. दुपारचे तीन वाजलेले होते, संध्याकाळीच मला विसर्जन करायचं होतं आणि त्यांची पोथी देखील वाचायची होती त्यामुळे. तर आता बघा छान असं गणपती बाप्पाच्या पाया पडल्या आणि जी काही इच्छा वगैरे होती घरामध्ये सगळं आमचं सगळं चांगलं होऊ दे, सगळ्यांचं सुख समृद्धी समाधानी सगळ्यांना ठेवा, सगळ्यांची इच्छा पूर्ण करा असं मी बोलून त्यांच्या छान पाया वगैरे पडल्या. जी काही इच्छा होती ती मस्त बाप्पाची बाप्पाच्या कानामध्ये सांगितली आणि त्यानंतर शिवांशला घरातल्या सगळ्यांना पाया पडून घ्यायला लावल्या आणि जे काही सत्यनारायण पूजा केलेली होती त्यासाठी जो काही पूजा वगैरे मांडलेली होती प्रसाद घेतला आणि छान त्या बाप्पाचीसुद्धा अशी पाया पडून घेतल्या. हळदी कुंकू घरामध्ये छान वाह वाहून घेतलं. तर घरामध्ये आता लहान मुलं असले की त्यांचं चा वेगळंच चालू असतं की मी माझ्या हाताने प्रसाद वाटणार आहे. तर दोघांना मी सांगितलं की एकाने द्रोणामध्ये श्रेया सियाला सांगितलं की माझ्या बहिणीची मुलगी आलेली होती, तर तिला म्हटलं तू द्रोणामध्ये तिला त्याला शिरा काढून दे आणि तो प्रसाद एक त्याच्या हाताने तो वाटप करेल. तर असं दोघांना मी नादी लावत होती. तर दोघांची इथे भांडणं चालू होते की मी प्रसाद करेल. तर दोघांना नादी लावून मी दोघांना समजूत काढली आणि की मग तुम्ही वाटून काम करा असं. त्यानंतर बघा आता गणपती बाप्पा आता निघणार आहे. त्या अगोदर म्हटलं गणपती बाप्पाचं छान असं जे काही आठवण आहे गणपती बाप्पा जसे आमचे आहे त्यांना छान असं कॅमेऱ्यामध्ये कैद केलं. म्हणजे आमच्या घरामध्ये जी आ गणपती बाप्पाची जी काही दहा दिवस आठवण होती त्यांना छान असं कॅमेऱ्यामध्ये फो म्हणजे त्यांची व्हिडिओ शूट करून घेतली. म्हणजे माझ्याकडे ही आठवण कायमस्वरूपी राहील. आणि छान असं सत्यनारायणाची व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवली. छान असं सत्यनारायण झालं घरामध्ये, अगदी फ्रेश आणि खूप छान वाटायला लागलेलं होतं.
तू पण जाय, चक्कर मारून ये घरात.
चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
पडदे उघडायचे पडदे कसं तरी वाटते.
ठेवायचं नाही आता. मोरया.
परत एकदा गणपती बाप्पाचं जे काही डेकोरेशन आहे, जे काही त्यांचं मखर आहे, पूर्ण रिकामं झालेली होती जागा.
नको बाबू, त्यांचं खराब करू.
खूप सुनं सुनं वाटत होतं घरामध्ये, एकदम शांत आणि वेगळंच म्हणजे म्हणजे दु म्हणजे डोळे अगदी भरून आलेले होते. पण मग कसं आहे ना, बाप्पालासुद्धा दहा दिवस आल्यानंतर जायचं असतं परत येण्यासाठी, तर त्यासाठी विसर्जन करायचं असतं.
चल इकडून शिवा, बोल इकडे बघ. गणपती बाप्पा
मोरया, आमचे बाप्पा चालले घरी त्यांच्या मम्मीकडे.
बोल पुढे. थांब जरा थांब. हा एक मिनिट. हम्म, चला.
थांब, असं नाही.
दोन मिनिटं शिवांश. द्या तिकडे त्यांच्याकडे.
छान असं विसर्जन करून घेतलं आणि आता बाप्पा पण निघाले त्यांच्या गावी. आणि त्यांच्यासाठी आता म्हणजे जी काही आपल्या बाप्पांचे जे काही मूर्ती असतात तर ह्या सर्व अशा इथे विसर्जन करून ठेवलेल्या असतात. तर त्यांना बोलली मी की ते त्यांच्याकडेच द्या आता डायरेक्टली. आणि खूप वाईट वाटत होतं आता जाताना त्यांना, म्हणजे असं शिवांशलासुद्धा खूप म्हणजे रडू येत होतं आणि त्याचं असं म्हणणं होतं की आता मला विसर्जन करायचं नाही आहे, घरामध्येच राहू दे. तर बघ आता इतके सगळे बाप्पा आता विसर्जनासाठी आलेले होते आणि वाईट वाटतं जेव्हा दहा दिवस आपण यांची छान अशी पूजा वगैरे करतो, घरामध्ये विराजमान करतो, पण जाताना खूप वेगळंच घरामध्ये एकटं एकटं फील होत असतं. पण मग पुढच्या वर्षी आपल्या घरामध्ये परत येण्यासाठी त्यांनासुद्धा आता म्हणजे जायची तयारी झालेली असती, तर छान वाटत होतं. आणि चला आता संध्याकाळी आता विस आमच्या इथे नाशिकमध्ये मिरवणूक देखील असते, तर मिरव मिरवणूक बघायलासुद्धा आम्हाला जायचं होतं. तर विसर्जन सहा वाजता झालं आणि संध्याकाळी आता वि सहा नंतर मिरवणूक बघायला जायचं होतं. तर शिवांशचं एकीकडे चाललं होतं की मला एका एका बाप्पाची मूर्ती हातात घेऊन मला फोटो काढायचा आहे आणि तर त्याचेच व्हिडिओ इथे शूट करत होती आणि छान वाटत होतं त्याला.
तर असा हा आजचा माझा बाप्पांचा विसर्जनाचा जो दिवस होता तो असा पूर्ण गेलेला होता. तर तुमचा देखील घरी असंच असेल वातावरण की गणपती बाप्पा जाण्याची तयारी, त्यांचं जेवण, त्यांचं नैवेद्य सगळं काही आपल्याला करायचं असतं आणि छान वाटतात हे दहा दिवस घरामध्ये सण साजरी करताना खूप छान वाटतं. लहान मुलं देखील असतील त्यांनासुद्धा आपली जी काही आपले जे काही सण असतात ते समजतात. तर असा होता माझा आजचा दिवस आणि शिवांश मला पण खूप डोळ्यात पाणी येत होतं. तर चला आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.